आरफळ येथे सटवाई मंदिरात पावसामुळे भाविकांची परवड. सातारा जिल्ह्यातील आरफळ येथील जागृत देवस्थान सटवाई मंदिरालगत असलेल्या दोन्ही शेड लगत पावसामुळे चिखलाची रबडी झाली होती. त्यामुळे घसरगुंडीचा प्रकार जाणवला. त्याचबरोबर परिसरातील 2 किलोमीटर पर्यंत फोर व्हीलर, टू व्हीलर धारकांच्या रांगाच रांगा आणि अपुऱ्या जागेमुळे भाविकांनी शेतात जेवणाच्या पंक्ती बसवल्यानं सर्वत्र चिखलमय परिस्थिती होती. यात्रा कमिटीने अरुंद रस्ता रुंद करणे काळाची गरज आहे. त्याचबरोबर मंदिराच्या चौफेर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केल्यास भाविकांची गैरसोय फरफट थांबेल अशी भाविकांची मागणी आहे. खबर गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.